श्री कृष्णाय नमः. आज सहा जानेवारी दोन हजार सव्वीस, मंगळवार. आणि मित्रांनो, आजचा दिवस साधा नाही. आज अंगारकी संकष्टी चतुर्थी, त्याचबरोबर चतुर्ग्रही योग आणि सर्वार्थसिद्धी योग एकाच दिवशी. म्हणजेच गणपती बाप्पांची थेट कृपा आणि ग्रहांची पूर्ण साथ. आज चंद्र सूर्याच्या राशीत प्रवेश करतोय. मंगळ, बुध, सूर्य आणि शुक्र एकत्र आलेत आणि त्यामुळे पाच राशींसाठी आजचा दिवस निर्णायक ठरू शकतो. मेष, सरकारी काम, परदेशी संधी, अडकलेले निर्णय. मिथुन, करिअर, पैसा आणि मान सन्मान. कर्क, आर्थिक लाभ, प्रेमात गोडवा. वृश्चिक, कोर्ट केस, सरकारी यश. कुंभ, अचानक पैसा आणि आधार. मित्रांनो, तुमची रास या यादीत आहे का? आजचा योग तुमच्यासाठी काय बदल घडवतो हे जाणून घ्या आजच, कारण असा योग रोज येत नाही. दररोज अचूक राशी संकेतांसाठी Amogh चॅनलला सबस्क्राईब करा. इथे भविष्य सांगितलं जात नाही, इथे निर्णय वाचवले जातात.